सरपंच सरपंच, अरे वा वा सरपंच, मी दोन दिवस गावाच्या बाहेर काय गेले, तुम्ही तर पार आपल्या गावाची आपलं गावच बदलून टाकलं सरपंच. अगोदर खालच्या आईचा विसा वास येत होता, पण आता तुमच्यामुळं तर त्या आईतून आया निघायला लागल्यात. बरं ती जाते सरपंच, मी सांगा आलते दादाचं लग्न केलंय, तुमचा आशीर्वाद घ्यायला आले.
ही बला इथं कशाला आली? विसरभुई.
नाही व करामती.
नाही नाही विसरभुई.
अहो नाही व सरपंच, माझं नाव ना करामती मानसी आहे आणि माझ्याकडे जन्माचा दाखला पण आहे.
अगं माणसे, मी हिच्याबद्दल बोलायला लागलोय. ही गुड्डी विसरभोळी आहे. आता ती काय बोलली ना ती सगळं थोड्या वेळानं विसरून जाते बघ.
सांगायची काय गरज आहे, अख्ख्या गावाला माहिती आहे की.
अरे वा वा वा, गुडीनं लग्न केलं.
सरपंच आशीर्वाद द्या, आशीर्वाद घ्यायला नवरी घेऊन आले या. मला माहित आहे का सरपंच, पुरी बघण्यात दोन वर्ष निघून गेले तेव्हा कसं तरी ही रत्न हाती लागलं या.
पण गुडे, तू पोरग सोडून ह्या अशा पोरीसोबत का लग्न केलं?
मी नाही लग्न केलं, दादाचं लग्न लावून दिलंय. ही दादाची बायको आहे. सरपंच बघायचं का तुम्हाला? बघायचं? आहा कसं हाय. थांबा सरपंच, तुम्हाला अजून एकदा दाखवते. आहा कसं हाय. माणसे तुला पण बघायचं का? थांब तुला पण दाखवते. आहा कसं हाय.
अगं ए गुडे, तूच मधी मधी चाललीस, आम्हाला काहीच दिसेना झालंय. कसं आहे ना गुडे, तू इतकी आतमध्ये घुसायला लागलीस ना ती आम्हाला दिसेना बी झालंय कसं आहे ती.
विसरले विसरले. आहा कसं हाय.
गुडे, पोरगी तर लय छान दिसती या.
पोरगी? कोणची पोरगी? हा ही होय, हा दादाची बायको हाय.
गुडे, या बायकोचं नाव काय?
मी नाही जा
अगं गुडे, तुझं नाही नाव विचारलं, त्या दादाच्या बायकोचं नाव विचारलं. तुला काय झालं एवढं लाजायला?
अगं उकानात नको घेऊ, तोंडाने तरी सांग.
सांगू?
हो.
बकुळा.
बघ
हा
गुडे, तुला काय बक्षीस पाहिजे सांग दादाच्या लग्नाचं.
आता मी काय सांगू, मी तर हिला तुमचा आशीर्वाद घ्यायला आले या.
तरी गुडे बोल, तुला काय पाहिजे?
आता तुम्हाला काय मालक कोऱ्या कागदावर सही मागितली तरी देतान.
दिली दिली कोऱ्या कागदावर दिली सही तुम्हाला. तेवढेच अकरा रुपये वाचले माझे.
आ?
आपलं अकरा वेळा सही दिली कोऱ्या कागदावर ग. माणसे कोरा कागद आण.
अहो मालक,
अहो मालक बिलक काय नाही, तू कोरा कागद घेऊन ये लवकर.
मालक धरा मालक.
दी लवकर. धर गुडे, ही तुझा आणि हा बकुळीचा कागद आहे, दोघीला एक एक दिलाय.
बकुळा पाया पड. आणि आता ह्या इकाच्या घराच्या सगळ्याच्या एक सोबतच पाया पडायच्या. कशा अशा. हा, मग सरपंच यावा का आता?
हो हो.
चल.
बकुळा
जी.
लय गोड आवाज आहे, काळजी घे.
हा?
दाद्याची म्हणतोय ग, दाद्याची ती लय भोळा आहे म्हणून ग.
हो. अहो घोटाळे सरपंच, तुम्हाला काय म्हणायचंय? सगळ्या कोऱ्या कागदावर द्या तुम्ही खुशाल.
अगं माणसे काय ना, गावाला माझा लय विश्वास आहे. आज मी त्यांची मदत केली, ती उद्या माझी मदत करतील.
A few moments later.
अहो ताई, सरपंच आलेत.
पंचा गावचा रे तू सरपंच.
आईच्या गावात नाही.
अगं गोटे सरपंच सरपंच घोटाळे सरपंच, अजून किती घोटाळे करतेस तू?
हा हा सरपंच, ह्या इसरण्यामुळे लयच घोटाळा होतोय बघा. सरपंच आतमध्ये या, सर्जेरावासारखं दारात बसू नका.
हो, पण सर्जेराव कोण?
आमच्या घरचं कुत्र.
कुठे?
या या मालक, या मध्ये या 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 सरपंच, बसा बसा. थांबा थांबा थांबा. ए पाणी घे पाणी घे. सरपंच इथं नका, इथं बसा बसा बसा. काय सरपंच, तुमचा पाऊल आमच्या घराला लागला. घे घे लवकर पाणी. हं, धर सरपंच त्या पाणी. सरपंच मी येणारच होते तुमच्या घरी नवरीला घेऊन तुमचा आशीर्वाद घ्यायला वाड्यावर, पण हिनं जरा घोळ केला म्हणून राहिलं. ही दादाची बायको कालच लग्न करून आणली या शिंगणापुरातून.
नाही, महाळापुरातून.
वा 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 वा, छान छान छान.
लय पुरी बघितल्या बघा ही दादाची बायको.
अगं गुडे, किती वेळा ओळख करून देते तुझ्या सोबत. मगाशी तर आलती वाड्यावर माझे पाय धरायला, आपलं पाय पडायला. मी आणि मानसी बसलेला. ह ह.
बकुळा आता एक मस्त पैकी नाव घ्यायचं सरपंचाच्या पुढं.
हो ताई.
घोटाळ्याचं नाव घे, घोटाळ्याचं.
चांदीच्या ताटात सोनाचे वाळे, चांदीच्या ताटात सोनाचे वाळे.
हं.
बकुळासोबत लग्न करून आले दादाराव आणि बकुळाला भेटायला आले घोटाळेराव.
वा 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 वा, लयच भारी नाव घेतलं, एकच नंबर नाव घेतलं.
ती कागद कुठे आहे?
कागद? कुठला कागद?
ती मी सही करून दिलेला तुम्हाला.
सही करून दिला? कोणता कागद?
अहो ताई, तुम्ही असं काय करता? आपण पाया पडायला वाड्यावर गेलता तर ह्याने सही करून कागद दिलता ना आपल्याला.
हा, कुठे कुठे कुठे?
कुठे कुठे अगं भवाने, मी तुला विचारायला लागलो की कागद कुठे?
मी तीच म्हणते, कागद कुठे ठेवलाय?
बरं इथं तर असेल कुठं, आणि भेटला ना घेऊन येताना घेऊन यायचं. बरं गाव बघितलं का? कसं आहे, आवडलं का?
होय, गाव बी आवडलं आणि गावातले माणसं बी आवडले.
ये आपलं काम झालं झालं झालं.
अहो मालक, आपण ज्या कामाला आलतो ते काम तर केलंच नाही की आपण.
कुठले काम?
कागद तर घेतलाच नाही की.
माणसे घोटाळे त्याच कागदावर बकुळाकडून लिहून घेणार आहे.
काय सरपंच?
गाव बी आवडलंय आणि घोटाळे बी आवडलंय. ये चला.
कुठे ठेवलाय कागद?
बकुळा बाळा,
हाय.
तसे माझ्या दादन गुडी लय चांगले आहेत, पण थोडी गुडीला इसरायची सवय हाया.
होय, ते बघून मला कळलंय.
A few moments later.
गुडी बकुळा, गुडी बकुळा.
विनायक,
काय ग?
बस की एका जागेवर, असं काय येड्यावानी फिरायला लागलास?
कळतंय ना मला? मी काय येणार आहे? मी काय पॅन्ट साडी घातली का? आईला ए तुझं ऐकलं बाई. गुडी दाद्या बकुळा गुडी.
विनायक,
आईला ही म्हातारी बी एक लय ताप देते बाबा. अगे खिडकीतून काय वाकून पाहिजे, मी इथं आलोय तर मोडला त्या म्हातारीचा खिडकीचा पाय.
मग काय नवीन आणायचं आहे?
आणि मग तिथं तुझा मालक जायला लागलाय, ती नाही दिसायला तुला, आणि दुसरा पाय आणाय निघाली.
अहो मालक, तुम्ही तर मेला बिना जळायला कसं?
आता
मालक, आणू का मग?
काय
तुम्हाला प्यायला पाणी व पाणी.
जाण बकुळा वाल बकुळा, अरे कोणीतरी आणाय बकुळाला. अगं माणसे, तुझ्या मालकाची तरी एक तरी इच्छा पूर्ण कर की.
म्हणजे मालक, तुमची शेवटची इच्छा म्हणायची.
शेवटची समज.
चमेली सुंदरा मोगराचा मार खाताना पण तुम्ही असंच म्हणला होता.
अगं दुसऱ्या सोबत बकुळाची तुलना नको करू, मला बकुळासोबत लग्न करायचंय.
मालक, तुम्हाला त्या बकुळीसोबत लग्न करायचंय, मग त्या बकुळीकडून त्या दादाने काय राखी बांधून घेतली?
गप्प माणसे, ती बकुळा एक फुल.
झेंडूचं?
अगं नाही ग, गुलाबाचं फुल आहे ती बकुळा, गुलाबाचं फुल. दाद्यापाशी कसं राहील ती फुल?
ती गुलाबाचं फुल असो अगर हागंदिरी मधला गुहा असो, तिला त्या दाद्यापासून राहावं लागणार. आता ती त्या दाद्याची बायको आहे.
बकुळा, ए बकुळा.